मिरजेत प्रभाग क्रमांक वीसचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विकास कामांचा सपाटा सुरूच आहे. आठ दिवसात मागणीनुसार रस्त्याचे काम पूर्ण, नागरिकांमधून समाधान व्यक्त. प्रभाग क्रमांक वीसचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी नगरसेवक कालावधी संपला असताना प्रभागातील विकास कामांचा सपाटा सुरू ठेवला आहे. रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे मुबलक स्वच्छ पाणी, आरोग्य केंद्र तसेच सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना महापालिका शाळा क्रमांक सात सुरू करून प्रभागाचा कायापालट केला. मागणीमुक्त प्रभाग करण्याच्या दृष्टीने योगेंद्र थोरात यांचा अहोरात्र प्रयत्न सुरू असून नागरिकांच्या हाकेला धावून जाणारे व्यक्तिमत्व अशी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. प्रभाग क्रमांक सात आणि वीस एकमेकांच्या लगत असून एकीकडे रस्त्याची दुरावस्था, दुसरीकडे हॉट मिक्स रस्ते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वर्षानुवर्ष मागणी करूनही नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत, पण नागरिकांनी मागणी केल्यानंतर योगेंद्र थोरात यांनी आठ दिवसात रस्ता पूर्ण करून नागरिकांना खड्डामुक्त करून दिलेला आहे. आज नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांचे विशेष प्रयत्नातून सुरू झालेल्या आणि पूर्ण झालेल्या जयहिंद कॉलनी नऊनगर जुना हरिपूर रस्ता वीस लाख विकास निधीच्या रस्त्याचं लोकार्पण नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी योगेंद्र थोरात यांच्या विकास कामावर समाधान व्यक्त करत त्यांच्या जाहीर नागरी सत्कार केला आहे.
प्रभाग वीसमधील बऱ्यापैकी सगळेच रस्ते झालेले आहेत. शेतांपर्यंत रस्ते झालेले आहेत, हॉस्पिटलपर्यंत झालेले आहेत, लोकांच्या घरापर्यंत झालेले आहेत, घरापासून मार्केटपर्यंत झालेले आहेत. तर हे नवनगर नावाची एक गल्ली आहे की जी चारशे मीटर लांब आहे, म्हणजे चार रोडचा निधी इथं लागणार होता. मी नगरसेवक असताना एक दोन कामं जास्त मंजूर केली होती, ती काम बदल करून आपण या भागात केलं. मला आठवते की एक आठ ते दहा दिवसापूर्वी इथल्या नागरिकांनी मिटिंग घेतली होती. आमचे मित्र सचिन आहेत आणि आमचे मित्र नितेशजी कांबळे आहेत, त्यांच्या घरी मिटिंग घेतली होती की आम्हाला रोड करून द्या. तर मी त्या लोकांना प्रॉमिस केलं होतं की मी महिन्याभरात काय तर प्रयत्न करतो, पण सगळ्यांच्या शुभेच्छामुळं आणि सगळ्यांच्या प्रेमामुळं मला सांगायला आनंद वाटतोय की फक्त आठच दिवसात हा road B B M, B M आणि बी सी अशा हायवे ट्रीटमेंटसारखा रोड आमच्या या गल्लीत झालेला आहे आणि तो पण चारशे मीटर झालेला आहे. आज या परिसरात आपण बघितलात तर मुलांसाठी फ्रीमध्ये शाळा आहे, फ्रीमध्ये हॉस्पिटल आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि इथून जर तुम्ही SANGLI च्या डीमार्टला म्हणलात तर फक्त दहा ते बारा मिनिटात पोहोचताय. त्यामुळं आधी काय व्यवस्था होत्या, कोणी केल्या नाहीत काय, या गोष्टीत मी जाणार नाही. मला जशी त्यांनी मागणी केली आठ दहा दिवसापूर्वी, आपण ती पूर्ण केलेली आहे. यापुढेही आपण त्यांची कोणती मागणी असेल तर पूर्ण.
बालाजी बळीराम शिंदे.
राहणार नवनगर समतानगरमध्ये राहतोय. गेल्या आठ वर्षापासून मी इथं राहतोय. आठ वर्षाच्या अगोदरची जी परिस्थिती होती, रस्त्याचे भरपूर मोठा प्रॉब्लेम होता. एकदम कच्चा रस्ता होता. पावसाळ्यामध्ये आमच्या गाड्या जात नव्हते, चालत जायला रस्ता व्यवस्थित नव्हता, गाड्याचं तर काय चालत पण जाता येत नव्हतं. पण आता जे आहे, आता रोड आमच्या या थोरात सरांच्या कृपेमुळं भरपूर रस्ता आमचा चांगला झालेला आहे आणि या रस्त्याचा जे चांगला झालेला आहे यामागे आमचा आम्ही यांना आभार मानतो करतो.
जोसेफ, स नवनगर मिर समतानगर मिरजमध्ये राहतो. मी इथे आठ आठ वर्ष आठ वर्षे झाले रहिवासी आहे या म कॉलनीचा. आठ वर्षापासून इतका रस्ता खराब होता. एकदा तयार झाला होता, पण त्याचा काय उपयोग झाला नाही आहे. ते दोन महिन्यात निघून गेले तो दगड. पण आज अ, या कॉलनीमध्ये इतकी सुधारणा झाली की रस्ता इतका चांगला होता, आम्हाला बघवत नव्हता रस्ता, इतका खराब झाला होता तो रस्ता. अ, थोरात साहेबांच्या प्रयत्नांनी आज आज इतका चांगला रस्ता रस्ता झाला की आम्ही अ, तीनच्या आम्ही रस्ता चालू झाल्यानंतर लहान लहान मुलं सगळे रस्त्यावर खेळायला लागले. म्हणजे इतकी व्यवस्था चांगली झालेली आहे, बघ ब- बघण्याजोगं हे जोग आहे. त्यामुळं हा प्रयत्न के थोरात साहेबांच्या प्रयत्नामुळे झाला आहे. आणि आजूबाजूला आमच्या शेजारी शाळा सुरू केली, दवाखाना चालू केला, पाणीचा पाणी तयार पा- पाण्याची टाकी बांधून दिली. आणि या- ही स- व्यवस्था फक्त थोरात साहेबांच्या प्रयत्नामुळे झाला आणि तो प्रयत्न झाला नसता तर आम्ही त्याच्यापासून वंचित झालो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.